अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचा माझा चौथा दिवस आणि आज आहे चंडी याग. तर चंडी याग जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठीच कुलदेवीची कुलदेवीच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांनाच चंडी याग करणं घरामध्ये शक्य होत नाही, कारण की त्याला बऱ्यापैकी खर्च वगैरे लागतो. तर चंडी याग म्हणजे आपलं जे दुर्गा सप्तशतीचं आपला ग्रंथ आहे, गुरु दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ जो आपण नवरात्रामध्ये म्हणजे शारदीय नवरात्र असेल किंवा चैत्र नवरात्र असेल याच्यामध्ये आपण वाचन करतो, तर तोच आपल्याला चंडी यागच्या दिवशी वाचन करायचा असतो. आणि त्यासोबतच जे आपल्याला जो भात आणि बाकीचे जे थोडंफार धान्य मिक्स करून जे शिजवलेलं असतो, तर ते आपल्याला स्वाहाकार रूपामध्ये प्रत्येक वेळी स्वाहा म्हणून ते आपल्याला अग्नीमध्ये सोडायचं असतं. तर त्याला आपण म्हणतो चंडी याग. आणि त्याचसोबत आपल्याला देवीचे जे अकरा अलंकार आहेत, अकरा अलंकारामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला देवीची जी ओटी आपण भरतो दर नवरात्रीमध्ये किंवा वर्षातून एकदा जो आपण कुळाचार करतो, त्यामध्ये आपल्याला देवीचे अकरा अलंकार देवीला अर्पण करायचे असतात. आणि आपल्या देवीकडे, कुलदेवीकडे आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक जणांसाठी आशीर्वाद मागायचे असतात. मग ते आरोग्यविषयक असो किंवा सगळ्यांच्या भरभराटासाठी असो किंवा मुलांच्या प्रगतीसाठी असो, नवऱ्याच्या प्रगतीसाठी असो, स्वतःच्या प्रगतीसाठी असो, आपण कुलदेवीचा कुळाचार हा वर्षातून एकदा केलाच पाहिजे. तर आपण हा जो कुळाचार आहे आपण कुलदेवीच्या मूळ शक्तिपीठावरती जाऊन देखील तुम्ही करू शकता, कारण की आपल्याला जो वर्षातून एकदा करायचा असतो तो कुलदेवीच्या त्या ठिकाणी जाऊनच करायचा असतो. पण शक्यच नाही झालं तुम्हाला तर तुम्ही जे आपल्या जवळपासचे वगैरे जे मंदिर असतात देवीचे, तर त्या स्वरूपामध्ये तुम्ही देऊ शकता. पण वर्षातून एकदा आपण कुलदेवीकडे देवीचा आशीर्वाद मागण्यासाठी आणि देवीला कुळाचार करण्यासाठी जायलाच हवं. तर ह्याच निमित्ताने आपल्या स्वामींच्या सप्ताहामध्ये आपण चंडी याग घेतो. तर केंद्रामध्ये चंडी याग जो असतो त्याच्यामध्ये खूप महिला सेवेकरी, खूप पुरुष सेवेकरी देखील सामील झालेले असतात. आणि चंडी याग जो आहे, ज्या मुलींचे लग्न वगैरे जमत नाही, ज्या मुलींचे खूप म्हणजे वय वाढलेलं आहे, सगळं काही ठीक आहे, परंतु लग्न जमण्यासाठी वगैरे अडथळे येत आहेत, तर त्यांच्यासाठी हा चंडी याग असतो. त्या मुलींना म्हणजे साडी घालूनच आपण देखील म्हणजे जे काही आपण वाचन करतो पारायण पोथी वगैरे, तर ते साडी घालूनच असतं. तर साडी घालून चंडी यागसाठी बसायचं असतं त्या मुलींसाठी. आणि हातामध्ये काचेची बांगडी वगैरे कुंकू असेल, त्यानंतर तांदूळ असेल, आणि जे आपण पाच ठेवतो म्हणजे हळकुंड, खारीक, सुपारी, खोबरं, त्याच्यानंतर आपण जे बदाम हे ठेवतो, हे असलं पाहिजे देवीच्या ओटीमध्ये. आणि त्यासोबतच आपल्याला जे गजरा आहे देवीला खूप प्रिय आहे, त्यानंतर देवीला लाल फूल प्रिय आहे, हे आपण अर्पण करायला हवं आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या देवीच्या ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अलंकार स्वरूपामध्ये देवीला अर्पण करायच्या असतात. आणि ह्या सगळ्या आपल्याला तो जो याग आहे त्याच्यामध्ये देखील अर्पण करायचे असतात. तर याला आपण चंडी याग म्हणतो, जो की चौथ्या दिवशी होता. आणि त्याच्या आदल्या दिवशी होता स्वामी याग, की ज्याच्यामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत घेतो. तर चंडी यागच्या दिवशी आमच्या केंद्रामध्ये खूप साऱ्या महिला होत्या आणि खूप सामुदायिकरित्या खूप छान असं पठण केलं. त्यासोबतच ते टाळ आणि ते डमरू वाजन होतं. इतकं छान असं वातावरण तयार झालेलं होतं. मी शेवटीला तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करणार आहे ह्या व्हिडिओच्या शेवटी. तर चंडी याग आमच्या केंद्रामध्ये कशा पद्धतीने झाला तर त्यावरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल शेवटीला व्हिडिओच्या. तर ही जी माझी होती सकाळची तयारी होती माझी टिफिनची आणि त्याच्यानंतर केंद्रात जाण्यापूर्वीची. तर त्याच्यानंतर मी स्वामींची पूजा केली, म्हणजे घरामध्ये देवपूजा केली, स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि त्यासोबतच आपल्या जे माझं रुटीन आहे जे की पितृस्तोत्र मी वाचते आणि पितरांचा आशीर्वाद घेते. त्यानंतर आज हिरवी साडी म्हणून सांगितलेलं होतं, तर हिरवी साडी मी लाल कलरची घातली होती, कारण की मी चंडी यागसाठी मी थांबू शकणार नव्हते. तर चंडी याग जे आहे ते साडेदहाच्या आरतीच्या नंतरनं चालू होणार होतं. तर आरती वगैरे संपण्यासाठी आणि अकरा माळी जप झाला तर त्याच्यामध्ये साडे अकरा झाले आणि मला नंतरनं कॉलेजवरती पण जायचं होतं. तर माझी आई आणि छोटी बहीण जी आहे ती आलोकला घेऊन आली होती आणि त्यांनी मग चंडी यागमध्ये त्या त्या सेवा केली. मी मागच्या सप्ताहामध्ये चंडी याग केला होता. तर या सप्ताहामध्ये म्हटलं आता गुरुचरित्र पारायण होतं आहे, सकाळी आठपासून बसले होते आणि कॉलेजमध्ये पण जायचं होतं, तर त्यामुळे तेवढं ॲडजस्ट होत नव्हता मला वेळ, त्यामुळे चंडी याग यावेळेस मी केला नाही. पण जे काय आपले सप्ताह असतात त्यामध्ये चंडी याग अवश्य करावं, आपल्या कुलदेवीचा कुळाचार होतो. तर मागच्या सप्ताहामध्ये माझा झाला होता, या सप्ताहामध्ये आता गुरुचरित्र मी करते आहे, तर त्यामुळे चंडी यागसाठी काही बसले नाही. पण मी तुम्हाला एक माहिती सांगितली की चंडीयाग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आपल्या सगळं म्हणजे सगळ्यांच्याच घरामधल्या प्रत्येक जे काही अडचणी आहेत, आर्थिक असतील किंवा ज्यांना जे कोणी आजारी पडत असतील सतत, म्हणजे शारीरिक व्याधी वगैरे असतील किंवा जे काही आपल्या घरामध्ये जे भांडण कलह होतात किंवा पैसा टिकत नाही, शांत शांतता टिकत नाही किंवा मुलांचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, तर ह्या सगळ्यांसाठीच जे कुलदेवीचा कुळाचार म्हणतो ना आपण, ह्याच्या माध्यमातून आपला खूप चांगला होतो. आणि सामुदायिकरित्या आपण एक पाठ करतो, म्हणजे एक आपण सा हे सप्तशती दुर्गा सप्तशतीचं एक पारायण करतो, तर पूर्ण पारायण असतं ते, म्हणजे सुरुवातीच्यापासून प्रार्थनापासून जे आहे ते पूर्ण क्षमापण स्तोत्रपर्यंत, म्हणजे एक ते तेरा अध्याय आणि क्षमापण स्तोत्र इथपर्यंत आपलं पूर्ण वाचन असतं एकाच वेळेला. तर त्याला जवळजवळ दोन तास लागतात आणि त्यासोबतच स्वाहाकार असतो आणि त्यानंतर आपला जो काही जप आहे आपला जो नवार्णव मंत्र आहे की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे, तर हा मंत्र घेतला जातो. तर हा हे जे आहे ते चंडी यागचं होतं आणि चंडी याग झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी होता गीताई याग. आपण मनापासून एखादी स्वामींची सेवा करतो ना तर त्याचं आपल्याला फळ हे मिळतं म्हणजे मिळतंच. आणि मला गुरुचरित्र पारायण करताना आज माझा चौथाच दिवस होता गुरुचरित्र पारायणाचा आणि आज दुपारी मला इतकी मोठी म्हणजे इतकी मोठी बातमी मिळाली कीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज शेअर करणार आहे की माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. माझं पी एच डीचं एक काम आहे आणि त्याच्यासाठी मी एका सरांना बोलले होते त्यांनी मला जवळजवळ तीन लाख पंधरा हजाराचं कोटेशन दिलेलं होतं आणि मी ते पैसे जमवण्यासाठी मी इतकी टेन्शनमध्ये होते सध्या ह्या आठवड्यामध्ये तर मी खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते की कोणाला म्हणजे सांगून पण उपयोग नाही आणि काहीच नाही, आपल्याला जमवायचे ते पैसे. तर मी तीन लाख पंधरा हजाराचं कोटेशनचं इतका विचार करत होते दिवस रात्र, म्हणजे मला झोप पण लागत नव्हती. आणि मी गुरुचरित्र करताना मी काहीच बोलले नाही की मला हे हे हवं आहे किंवा माझ्या ह्या कामासाठी व्हावं किंवा ह्या, मला फक्त करायचं होतं. मला खूप इच्छा होती गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये करण्याची, जे की मला मागच्या वेळेस सप्ताहामध्ये जमलं नव्हतं आणि मला ह्या वेळेस करण्याची संधी मिळाली, आलोकला सुट्टी, आणि त्याच्यामुळे मी म्हटलं की मला काही मागायचं काहीच नाही आहे, पण मला फक्त करायचं आहे स्वामींची सेवा. आणि माहीत नाही आपल्या मनामधलं जे आहे ना ते स्वामींपर्यंत कसं पोचतं आणि ते ति तिथपर्यंत पोचतं आणि त्याच्यावरती सोल्युशन देखील निघतं. स्वामींना म्हणजे आपण काहीच सांगायची गरज पडत नाही, जेव्हा आपण मनापासून करतो ना स्वामी आपल्या मनातलं सगळं ओळखून घेतात आणि त्याप्रमाणे आपल्याला सगळं काही मिळतं. तर गुरुचरित्र पारायण करताना आपण मन लावून वाचणं किंवा त्या ज्या कथा आहेत, त्या गोष्टी ज्या आहेत त्या मन लावून वाचणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जर का एखादी गोष्ट करतोय ते मन लावून जर का केली ना त्याचं निश्चित निश्चित फळ आपल्याला मिळतं. तर मला त्याचा अनुभव खूप मोठा आलेला आहे, त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आजच्यासाठी इतकंच. तर मी केंद्रात गेल्यानंतर थोडंसं शॉर्ट ब्लॉग केला जो की तुमच्यासाठी शेअर करण्यासाठी म्हणून मी केलेला आणि त्यानंतर मी दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर स्वामींना मुजरा करून मी जागेवर जाऊन बसले गुरुचरित्र पारायणासाठी पारायणासाठी आणि त्याच्यानंतर चंडी याग होता. तर हा थोडासा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर मी आता तुम्हाला व्हिडिओ शेअर करते आहे जो की आमच्या केंद्रामध्ये चंडी यज्ञाच्या वेळेस हा झालेला होता. आरती झाली आणि इतकं छान, इतकं प्रसन्न वातावरण होतं, खूपच छान, खूपच छान. मला कारण मी कॉलेजमध्ये गेलेले होते, हा व्हिडिओ जो आहे तो आमच्या केंद्रातल्या ग्रुपवरती आलेला होता, पण मला तुमच्यासोबत हा शेअर करण्या करण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे मी हा शेअर करते आहे. तर याला बॅकग्राऊंड जो आहे तो साऊंड आहे जो की मी शॉर्ट्समध्ये टाकेन, पण आता जो आहे हा व्हिडिओ तुम्ही पहा की इतकं छान पद्धतीने सगळं काही नियोजन होतं, ते केंद्रातल्या सगळ्यांनीच केलेलं होतं. आणि जे आपले जुने सेवेकरी आहेत केंद्रामधले धाराशिवचे, तर त्यांनी खूप छान असं नियोजन केलेलं आणि खूप छान सेवा झाली चंडीयागची. आणि देखील मी हा व्हिडिओ एडिट करते आहे, तर मला मी केंद्रापासून खूप लांब राहते, पण मला आता सध्या देखील आरतीचा आवाज ऐकू येतो आहे. आत्ता साडेसात वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि मी एडिट करताना देखील मला तो जय जयकार ऐकू येतो आहे. म्हणजे आपण जिथे कुठे असू ना तिथे स्वामी आपल्यापर्यंत पोहोचतात, त्यांचं नाव आपल्यापर्यंत पोहोचतं. तुम्ही बघितलं असेल की कितीतरी आपण असे प्रसंग येतात की समोर आपल्याला स्वामींचा फोटो लगेच दिसतो. पासून स्वामींना हाक मारलेला की ते ऐकतातच आणि आपलं पूर्ण करतातच. तर माझी जी इच्छा आहे ती मी तुम्हाला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर तोपर्यंत इतकंच. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नामस्मरण करत राहा, चांगलं काम करत राहा. स्वामींच्या ह्या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करता येते तेवढी जास्त करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.